सोलापूर जिल्ह्याच्या विविध विकास प्रकल्पांना गती देण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार यांची भेट घेतली.
सोलापूर जिल्ह्याच्या विविध विकास प्रकल्पांना गती देण्यासाठी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी गुरुवारी महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव राजेश कुमार सर यांची भेट घेतली. या भेटीत शहरातील महत्त्वाच्या पाणीपुरवठा आणि औद्योगिक क्षेत्राशी संबंधित योजनांवर सविस्तर चर्चा करण्यात आली. या चर्चेत सोलापूर शहरासाठी समतोल पाणीपुरवठा करण्याच्या आठशे ब्याण्णव कोटी रुपयांच्या महत्त्वाकांक्षी योजनेला तसेच अक्कलकोट रोड एमआयडीसी व होटगी रोड औद्योगिक वसाहत परिसरातील रस्त्यांच्या छप्पन्न कोटी रुपयांच्या कामांना जलद मंजुरी देण्याबाबत सकारात्मक विचारविनिमय झाला. मुख्य सचिवांनी या दोन्ही प्रकल्पांबाबत सकारात्मक प्रतिसाद देत आवश्यक प्रशासकीय प्रक्रिया वेगाने पूर्ण करण्याचे आश्वासन दिले. या प्रकल्पांच्या अंमलबजावणीमुळे सोलापूर शहर व औद्योगिक परिसरातील पायाभूत सुविधांमध्ये मोठी सुधारणा होण्याची अपेक्षा व्यक्त केली जात आहे. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सांगितले की सोलापूरच्या सर्वांगीण विकासासाठी हे प्रकल्प अत्यंत महत्त्वाचे आहेत. शहरातील नागरिकांना पिण्याच्या पाण्याचा समतोल पुरवठा व्हावा आणि औद्योगिक विकासाला चालना मिळावी यासाठी शासन स्तरावर प्रयत्न सुरू आहेत.